मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इन्शुरन्स मिळवून देते, इन्शुरन्सचं काम ती करते. हे झाल्यामुळं आता आबांना खूप आनंद होतो. आबा म्हणतात की बरं झालं राणी तू हे सगळं केलंस, नाहीतर आता इंद्राकडून काहीच झालं नसतं. तर आता मालती म्हणते की ही करू शकत नाही, हिला कशाचं काय जमतं, हे सगळं नाटक आहे. तर आता लगेच इंद्राला ती म्हणते की इंद्र बघ रे, त्या कागदवरती खरंच काय लिहिलं आहे का, खोटी कागद घेऊन आली आहे ती. तर आता इंद्र ते कागद बघतो तर तो म्हणतो की हो आई, याच्यावर लिहिलं आहे तुम्हाला इन्शुरन्स भेटेल आणि त्याच्यामुळं तुमची जमीन तुम्हाला भेटणार आहे असं लिहिलेलं आहे. तर आता लगेच बो आबा म्हणतात की मला राणीवर खरंच गर्व आहे, मला माहिती होतं राणी चुकीचं कधी करणार नाही, चुकीचे कधी तिच्यावर तुम्ही आरोप लावले पण ती कधी असं वागणार नाही, मला माहिती होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं समजून घ्या, आधी कुठं गेली आहे तिला विचारा, पण तुम्ही ऐकलं नाही ना, पण आता बघा ती फरं खरंच खूप चांगली मुलगी आहे असं ते म्हणतात. तर आता लगेच असं म्हटल्यावरती आता ते म्हणतात की खरंच राणी खूप चांगली मुलगी आहेस तू आणि तुझ्यामुळं एवढं सगळं शक्य झालं आहेस असं म्हणल्यावर आता सगळे आबा त्यांना खूप आनंद होतो. बुवा म्हणतात राणी खरंच माझ्या जन्मी तुझ्यासारखी पोरगी माझ्या पोटी जन्माला आली ना, हेच माझं भाग्य आहे, खरंच राणी तू खूप चांगली आहेस असं म्हणतात. तर आता इकडं आबा म्हणतात की चला आपण आपल्या एकदा शेतावर जाऊन येऊ. तर आता सगळेजण शेतावर जायला निघतात आणि आता शेतावरती आल्यावरती सगळेजण तिथे येतात आणि तिथे थांबलेले असतात. तर सगळेजण म्हणतात की आता हे बघा, ही शेत आपल्याला भेटलं आहे, आता आपण काळजी करायचं काही कामच उरलेलं नाही आहे, आपल्याला आता काही टेन्शन नाही आहे, आपण आता ही शेतजमिनीवरती सगळं काही जे काही काम करायचं आहे ते करून घेऊयात. आणि हे बघ राणी आणि इंद्र, मी तुम्हाला एक चान्स देतोय, आता सध्या काही काम नाही आहे इंद्र, त्यामुळं तू राणीला घेऊन बाहेर फिरायला जायचं, तुम्ही दोघांनी एन्जॉय करायचं. आणि हे बघ कुठं जायचं माहिती का, आपलं फार्म हाऊस आहे ना तिकडे जायचं तुम्ही दोघांनी पण. तर आता लगेच राणीला आणि इंद्राला फार्म हाऊस पाठवतात. तर इकडे आता जी मालती आहे तिला खूप राग येतो. ते घरी आल्यावरती मालती म्हणते की काही झालं तरी ही राणी माझ्या पोराच्या लेकाजवळ आली नाही पाहिजे. आणि राणी तिच्या राणीकडून त्या वचन घेतात की इंद्राला पर्श तू स्पर्शसुद्धा करणार नाही आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा फिरणार नाही असं राणीकडून ते वचन घेतात आणि राणी पण त्यांना ते वचन देते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं.